नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की कोणकोणत्या लाडक्या बहिणींना 2100 रुपये भेटणार आहे. कारण सरकारने आधी आश्वासन दिलेलं होतं की निवडून आल्याच्या नंतर आम्ही 600 रुपये त्या 1500 रुपयामध्ये टाकून 2100 रुपये लाडक्या बहिणींना देऊ. तर मित्रांनो, याची सर्वात ताजी बातमी घेऊन आलेलो आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, भारत सेना यूट्यूब चॅनलवरती. इतर कुठल्याही यूट्यूब चॅनलवर अजून अशी बातमी आली नाही, परंतु मी या ठिकाणी सांगत आहे, कोल्हापूरला जे मुख्यमंत्र्यांची बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये आदरणीय श्री मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी अशी घोषणा केलेली आहे, ठीक आहे, की बहिणींना 2100 रुपये या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर आणखी कोणकोणत्या घोषणा केल्या आहेत, कोणकोणत्या महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, ठीक आहे, आणि लाईक करून टाका कोपऱ्यामध्ये, आणि जास्तीत जास्त महिलांना, ठीक आहे, तुमच्या संपर्कात जेवढ्या महिला असतील व्हॉट्सअपवर तेवढ्या लोकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना महत्त्वाच्या गोष्टी माहिती होतील, ठीक आहे. तर बघा, तर विषय असा आहे की सर्वप्रथम मी चॅनलबद्दल सांगतो मित्रांनो. हे बघा, आपल्या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक सरकारी योजनेची संपूर्ण माहिती दिली जाते. तर तुम्हालासुद्धा सरकारी योजनेची माहिती पाहिजे असेल तर तुम्हीसुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, ठीक आहे, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुम्हाला भेटली पाहिजे, ठीक आहे. म्हणून आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जे घंटी आहे ते घंटी ऑन करून ठेवा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो किंवा मी कुठलाही महत्त्वाचा व्हिडिओ टाकला तर तुम्हाला तो व्हिडिओ भेटला पाहिजे, ठीक आहे. चला तर बघा मित्रांनो, या ठिकाणी 25,000 महिलांना या ठिकाणी पोलीस दलामध्ये भरती करणार आहे अशी सुद्धा घोषणा या ठिकाणी एकनाथ शिंदेने केलेली आहे. त्याचबरोबर 10 लाख मुलांना 10,000 रुपये या ठिकाणी महिन्याला भेटणार आहेत अशी सुद्धा घोषणा या ठिकाणी सरकारने केलेली आहे, ठीक आहे. आणि एकनाथ शिंदे यांनी असे सांगितले की महाराष्ट्राची जी तिजोरी आहे या तिजोरीवर शेतकऱ्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी यातून होणार आहे, ठीक आहे. परंतु ज्यांनी व्यवस्थित फॉर्म भरला त्यांनाच भेटणं, ज्यांनी फॉर्मच भरला नाही अशा व्यक्तीला या ठिकाणी कर्जमाफ होणार नाही, ठीक आहे. ज्यांनी कर्ज घेतलं असेल आणि फॉर्म भरला असेल अशाच व्यक्तीला भेटेल, ज्यांना काही केलंच नाही त्याला कशाला भेटेल. आणि दुसरी गोष्ट, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं नाही अशा व्यक्तीला माहितीच भेटत नाही, आणि पूर्ण माहिती ज्याला अपूर्ण माहिती भेटली अशा व्यक्तीला या ठिकाणी पैसे संबंधच नाही आहेत. म्हणून मी वारंवार एकच गोष्ट सांगतो, मला सबस्क्राईब करा करा करा, जेणेकरून कुठलाही नवीन GR आला किंवा सरकारी अनुदान आलं किंवा नियम आला, अटी शर्ती आल्या तर तुम्हाला माहिती झाल्या पाहिजे, ठीक आहे. आपल्या चॅनलवरच्या माध्यमातून लोक महिन्याला या ठिकाणी पैसे कमवतात मित्रांनो, भांडे मिळतात. आता माझ्या आपल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना या ठिकाणी भांडे घेतले, ठीक आहे, ते कामगारांसाठी होती, परंतु ते भांडे सर्वांनीच घेतले. का घेतले? मी या ठिकाणी मार्गदर्शन केलं, युक्तिवाद केला, म्हणून या ठिकाणी गरिबांना सरकारी योजनांचा एक चांगला फायदा या ठिकाणी घेता येतो. असो, त्याचबरोबर तुम्ही जर शेतकरी असाल किंवा या बेरोजगार असाल तर तुम्हाला बेरोजगारांना व्यवसाय करण्यासाठी शेळी पालन योजनेअंतर्गत लाखो रुपयाचं अनुदान, शेतकरी असाल तर तुमच्यासाठी शेतीपूरक अशा अनेक गोष्टींचे लाखोच्या रुपयात अनुदान आहे. त्याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. तर हा व्हिडिओ बघणं झाल्यावर एक वेळा, अरे नाही हा बघ बोर झाले चॅनल एक वेळा बघा, बघायचं म्हणजे मी तुम्हाला असं नाही म्हणत की बघाच, परंतु एक वेळा चॅनल ओपन करून बघा तुम्ही व्हिडिओ कोणते कोणते टाकलेले आहेत. खूप महत्त्वाचे व्हिडिओ टाकलेले आहेत शेतीसंदर्भात अनुदानाच्या, ठीक आहे. असो, तर बघा लाडक्या बहिणींनो, 21,000 रुपये तुम्हाला नक्की, म्हणजे सॉरी 2100 रुपये नक्कीच या ठिकाणी तुम्हाला भेटतील, कारण अशी घोषणा या ठिकाणी सरकारने केलेली आहे, ठीक आहे. म्हणून काहीच काळजी करू नका. अशाच प्रकारे लाडकी बहीण योजना तुमची चालेल आणि कुठल्याही अफवांना बळी पडू नका. ज्याप्रमाणे तुम्हाला 1500 रुपये भेटत आलेले आहेत त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी 2100 रुपये नक्कीच भेटेल, ठीक आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती होती आणि ही माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा संपूर्ण टाकलेली आहे, त्याच्यामुळे काहीहीच काळजी करू नका. नक्कीच तुमचा या ठिकाणी फायदा होणार आहे आणि तुमचा भाऊ भारत सेना या ठिकाणी बसलेला आहे, ठीक आहे. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, हीच तुमची विनंती आहे आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.